तेवढं सोपं नव्ह आहे, तेवढं सोपं नव्ह. एक मे महाराष्ट्र दिन, एक मे कामगार दिन, एकमेकांची एकमेकांना एकमेकांसाठी सहकार्य आहे म्हणून एक नंबरचं मैदान होते आज, एक नंबरचा. वा, चेअरमन पुढे जरा जरा चेअरमन या पुढं. वा, हो हो, करा की जरा टाळ्या, हो करा की टाळ्या चंदूभाऊंना जयदीप भैयांना. नंबर एक ची कुस्ती आता सुरुवात होत्या. ही कुस्ती कैलासवासी मोहनराव हरिबा भोसले यांच्या स्मरणार्थ जयदीप मोहनराव भोसले व कैलासवासी श्रीरंग विठोबा पाटील यांच्या स्मरणार्थ चंद्रकांत भाऊ श्रीरंग पाटील यांच्या वतीने ही कुस्ती आहे तीन लाख एकावन्न हजार ला. पाचला मैदानाचा नारळ फुटलेला आहे पाच वाजता. तेव्हापासून अडीचशेच्या वर कुस्त्या झालेल्या आहेत, अडीचशेच्या वर. आणि पंचांचा निर्णय, घुटना डावावरती shivraj rakshe डबल महाराष्ट्र केसरी विजय झाला.